नमस्कार मित्रांनो, parmarth vaachan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण नामस्मरणाचे कोणते चमत्कारिक फायदे होतात ते सविस्तर पाहणार आहोत. नामस्मरणाचे चमत्कारिक फायदे. नामस्मरण हा एक अत्यंत प्रभावी आणि प्राचीन तंत्र आहे, जो आपले मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक जीवन सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. नाम किंवा naamjaap म्हणजे आपल्या इष्ट दैवताचे किंवा उच्च शक्तीचे नाम घेत राहणे. हे एक साधारण परंतु अत्यंत सामर्थ्यशाली साधन आहे, जे आपल्याला विविध प्रकारे लाभ देते. नामस्मरणाचे फायदे केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून देखील अनेक आहेत. एक. मानसिक शांती आणि स्थिरता. आपण सर्वांनी अनुभवले आहे की आजकालचे जीवन तणावपूर्ण आणि व्यस्त असते. कामाचे प्रचंड दबाव, जीवनातील अडचणी आणि मानसिक गोंधळ यामुळे मन अशांत होते. नामस्मरणामुळे एक मानसिक शांतता आणि स्थिरता मिळवता येते. जेव्हा आपण आपल्या इष्ट देवतेचे नाम उच्चारतो, तेव्हा आपले मन त्याच वाचनावर केंद्रित होते आणि इतर विचार दूर होतात. हे मानसिक शांती मिळवण्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. दोन. आत्मविश्वासात वृद्धी. नामस्मरणाच्या नियमित सरावामुळे मनुष्याच्या आत्मविश्वासात वाढ होते. ज्यावेळी आपण नियमितपणे राम, शिव, कृष्ण किंवा इतर देवतांचे नाम घेतो, तेव्हा त्यांचे अनंत सामर्थ्य आपल्यावर प्रभाव टाकते. हे नाम आपल्याला मानसिक बळकटी देतात आणि आपल्यातील धैर्य वाढवतात. तीन. शारीरिक आरोग्य सुधारणा. कायमच्या मानसिक तणावामुळे शारीरिक रोगांची शक्यता वाढते. मात्र नामस्मरणामुळे आपले मन शांत होते आणि त्यामुळे आपला शारीरिक आरोग्य सुधारणाऱ्या प्रक्रियेत प्रवेश करतो. तसेच शरीराच्या इतर क्रियांमध्ये सुधारणा होऊ लागते. रक्तदाब, हृदयविकार, असंवेदनशीलता आणि इतर शारीरिक तणाव कमी होतात. चार. आध्यात्मिक प्रगती. नामस्मरण हे आध्यात्मिक साधनेसाठी एक प्रभावी मार्ग आहे. भक्तिमार्गी लोकांसाठी हे एक साधन आहे, ज्याद्वारे ते ईश्वराशी एकाग्रता साधू शकतात. नामस्मरणामुळे आपल्याला ईश्वराची अनुभूती होऊ शकते आणि आपले जीवन एक नवीन आध्यात्मिक दिशा घेते. भक्ताची भक्ती आणि त्याचे ईश्वराशी असलेले नाते अधिक गडद होते. पाच. जीवनातील ध्येय प्राप्ती. ध्यान आणि नामस्मरण हे आपल्या जीवनातील ध्येय किंवा उद्दिष्ट प्राप्तीसाठी अत्यंत उपयोगी आहे. आपण जेव्हा ईश्वराचे नाम घेतो, तेव्हा आपले मन आपल्यातील सर्व इच्छांवर नियंत्रण ठेवते. या प्रकारे आपल्याला आपल्या जीवनातील ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक आणि शारीरिक शक्ती मिळते. सहा. सकारात्मक ऊर्जा आणि चांगले विचार. निरंतर नामस्मरण केल्याने आपल्या मनात सकारात्मक विचार येऊ लागतात. हे सकारात्मक विचार आपल्याला अधिक प्रभावी बनवतात, तसेच इतरांशी चांगल्या आणि सकारात्मक संबंध निर्माण करण्यास मदत करतात. आपले वातावरणही सकारात्मक ऊर्जेने भरून जाते, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होते.
सात. सामाजिक जीवनातील सुधारणा. नामस्मरणामुळे मानसिक शांती आणि संतुलन मिळते, ज्याचा प्रत्यक्ष फायदा आपल्या सामाजिक जीवनावर होतो. हे आपल्याला चांगल्या नातेसंबंध निर्माण करण्यात आणि इतरांशी सौम्य वागण्यात मदत करते. नामस्मरणामुळे आपल्याला इतरांचे विचार, भावना आणि गरजा समजून घेता येतात, ज्यामुळे समाजात प्रेम आणि एकतेचा प्रचार होतो. आठ. दुःख आणि संकटांवर मात. नामस्मरणाचे एक मोठे फायदे म्हणजे ते आपल्याला दुःख, संकट आणि अडचणींच्या वेळी सहनशीलतेची क्षमता देतो. ज्यावेळी आपल्याला जीवनात समस्या आणि संकटे येतात, तेव्हा नामस्मरण आपल्याला धैर्य देऊन संकटांचा सामना करण्याची क्षमता देतो. हे एक प्रकारे आध्यात्मिक दवा आहे, जी जीवनातील कडवट क्षणांना सौम्य बनवते. नऊ. पापांचे शमन आणि पुण्याची वाढ. नामस्मरणामुळे आपल्या जीवनातील पापे आणि चुकीच्या वर्तनाची शुद्धी होते. अनेक पुराणांमध्ये तसेच भगवद्गीतेमध्ये देखील सांगितले आहे की भगवान श्रीकृष्णाच्या नामस्मरणाने समग्र पापांचे शमन होते. नाम घेतल्याने आपल्याला पुण्याचं कार्य करण्यास मदत होते, ज्यामुळे आत्मा शुद्ध होतो. दहा. आयुष्याचा उद्देश आणि शांती. आपल्याला जीवनाचा मुख्य उद्देश जाणून घेणे महत्त्वाचे आहे. नामस्मरणामुळे आपल्याला आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश समजून येतो आणि जीवनाच्या खऱ्या अर्थाची जाणीव होते. हे आपल्याला सत्य, प्रेम आणि ज्ञानाच्या मार्गावर चालायला प्रेरित करते. अकरा. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य. नामस्मरणामुळे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर सकारात्मक परिणाम होतो. नियमित नामस्मरण केल्याने तणाव, चिंता आणि मानसिक थकवा दूर होतो. शारीरिक दृष्टिकोनातून देखील शरीरातील ऊर्जा चांगली असते, जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. बारा. वेद आणि शास्त्रातील उल्लेख. वेद, उपनिषद, पुराणे आणि भगवद्गीता यांमध्ये नामस्मरणाचे अत्यंत महत्त्व आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला नामस्मरण करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच इतर पवित्र ग्रंथांमध्ये देखील नामस्मरणाच्या महात्म्याचे अनेक संदर्भ आहेत. तेरा. एकाग्रता आणि ध्यान साधना. नामस्मरण हे एकाग्रतेची साधना आहे. जेव्हा आपण एकाग्रतेने ईश्वराचे नाम घेतो, तेव्हा आपले मन सर्व प्रकारच्या विकारांपासून मुक्त होऊन एका उच्च अवस्थेपर्यंत पोहोचते. या प्रक्रियेमुळे ध्यान साधनेला सुलभता येते. चौदा. जीवनातील योग्य दिशा मिळवणे. नामस्मरणामुळे आपल्याला जीवनाच्या योग्य दिशेचा मार्गदर्शन मिळवता येतो. आपल्या अज्ञानतेचे निवारण होऊन आपण आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करतो. हे ज्ञान आपल्याला जीवनातील चुकांना टाळण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करते. पंधरा. शारीरिक उपचार आणि मानसिक शांती. आपल्या शरीरावर आणि मनावर नामस्मरणाचा शांतिकारक प्रभाव पडतो. जेव्हा आपण एका साध्या, नियमित रीतीने नामस्मरण करतो, तेव्हा आपले मन आणि शरीर उपचारित होते. या प्रक्रियेमुळे शरीरातील ताण आणि अशांती कमी होतात. निष्कर्ष. नामस्मरणाचे फायदे अत्यंत विविध आणि गहन आहेत. हे आपल्या मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपल्याला सशक्त बनवते. नियमित नामस्मरणामुळे आपल्याला शांतता, आरोग्य आणि तणावमुक्त जीवन मिळवता येते. तसेच आपले जीवन अधिक चांगले, समृद्ध आणि तृप्त होऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.